काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. नमस्कार साधक बंधू भगिनींनो, Chaitanya Upasana या चॅनलवर मी सौ माधुरी कुलकर्णी आपले स्वागत करते. या चॅनलद्वारे आपण सोमवार ते शनिवार श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे थोर शिष्य परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज यांच्या चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकत आहोत. श्री महाराजांना त्रिवार वंदन करून मी आज आपणास श्रींच्या एक अनुग्रहित भक्त सौ सुजाता संदीप कुलकर्णी, राहणार खडकी, पुणे यांना श्रींचा आलेला अनुभव त्यांच्याच शब्दात कथन करणार आहे. सुजाताताई सांगतात, श्रीराम समर्थ. माझे नाव सौ सुजाता संदीप कुलकर्णी असून मी महाराजांची अनुग्रहित भक्त आहे. यावर्षी जून महिन्यात आम्हाला श्री महाराजांचा आलेला अनुभव आपल्याला सांगण्याचा मी प्रयत्न करते. मी, माझे पती, आई वडील आणि भाऊ गोकर्ण महाबळेश्वर येथे गेलो होतो. रविवारी दर्शन झाले, पण दर्शन जरा घाईघाईतच झाल्याने सोमवारी सकाळी मी, माझे पती आणि भाऊ पुन्हा दर्शनाला गेलो. यावेळी दर्शन खूप छान झाले, समाधान मिळाले. नंतर आम्ही जवळच असलेल्या समुद्रकिनारी गेलो, फोटो काढले आणि परत हॉटेलला जायला निघालो. हॉटेलजवळ येताच आपले पाकीट आपल्या खिशात नसल्याचे भावाच्या लक्षात आले. पाकिटामध्ये काही पैसे, तीन चार credit cards, licence, metro card, debit card वगैरे अतिशय महत्त्वाच्या गोष्टी होत्या. म्हणून भाऊ आणि माझे पती परत समुद्रकिनारी व देवळात गेले. देवळातील सी सी टी व्ही कॅमेरे देखील पाहिले, पण पाकीट कुठेच सापडले नाही. इकडे मी हॉटेलमध्ये परत आले आणि माझ्या आईबाबांना झालेली घटना सांगितली. त्यांना काळजी वाटायला लागली. ते पुढे काही बोलणार तेवढ्यात आपण नामस्मरण करूया अशी मला अंतःप्रेरणा झाली. त्याप्रमाणे श्री महाराजांना अत्यंत कळवळून प्रार्थना करून आम्ही नामस्मरण करण्यास सुरुवात केली. अर्ध्या तासाने भाऊ आणि माझे पती परत आले आणि त्यांनी पाकीट मिळाले नसल्याचे सांगितले. परंतु महाराज नक्की काहीतरी मार्ग काढतील आणि पाकीट मिळवून देतील याची मला मनोमन खात्री होती.
त्यानंतर आम्ही मुरुडेश्वरला जाणार होतो. आमची गाडी आली होती म्हणून आम्ही निघालो. वाटेत भाऊ त्याची सर्व कार्ड्स ब्लॉक करण्यासाठी बँकांना फोन करत होता. तेवढ्यात त्याला एक अनोळखी नंबरवरून फोन आला. तो फोन पोलिसांचा होता, परंतु रेंजचा प्रॉब्लेम असल्यामुळे फोन कट झाला. नंतर भावाने त्या नंबरवर फोन करण्याचा प्रयत्न केला असता फोन लागला नाही. दहा मिनिटांनी आम्ही नाश्ता करण्यासाठी एके ठिकाणी थांबलो असता तिकडे भावाला पुण्यावरून त्याच्या पत्नीचा फोन आला आणि तिने पाकीट सापडल्याचे सांगून ती म्हणाली, देवळाजवळील पोलीस चौकीमध्ये येऊन घेऊन जाण्यास पोलिसांनी सांगितले आहे. हे ऐकल्यावर आमच्या सर्वांच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. प्रथम श्री महाराजांची मूर्ती माझ्या डोळ्यासमोर आली. महाराज किती कृपासिंधू आहेत याचा पुनश्च अनुभव आला. आपल्या भक्तांसाठी ते अशक्य वाटणाऱ्या गोष्टी सहज शक्य करून दाखवतात याची प्रचिती आली. वस्तुतः समुद्रावर खूप गर्दी होती, त्यामुळे पाकीट परत मिळण्याची शक्यता नव्हतीच. पण एका चांगल्या व्यक्तीच्या हातात ते पाकीट पडले आणि त्याने प्रामाणिकपणे पोलिसांना परत केले. ही सर्व श्री महाराजांचीच कृपा होय. तसेच महाराजांचा प्राण असलेल्या नामस्मरणाचे महत्त्व आम्हाला समजले. नंतर भावाने पुन्हा पोलिसांना फोन करून आम्ही येत असल्याचे सांगितले. तिथून आम्ही देवळाजवळील पोलीस स्टेशनला गेलो असता पोलिसांनी पाकीट समुद्रावर एका महिला सफाई कर्मचाऱ्याला सापडले असे सांगितले. त्या महिलेने ते पाकीट पोलिसांना दिले आणि काहीही बक्षीस अथवा मोबदला न घेता ती निघून गेली. पाकिटातील सर्व कार्ड्स आणि पैसे जसेच्या तसे होते. पोलिसांनी सांगितले की त्या पाकिटात एक पावती होती, ज्यावर भावाचा आणि त्याच्या पत्नीचा फोन नंबर होता. भावाला फोन केला असता फोन लागला नसल्याने त्यांनी दुसऱ्या नंबरवर फोन केला, जो त्याच्या पत्नीचा होता आणि पाकीट सापडल्याचे सांगितले. अशा रीतीने महाराजांनी आम्हाला एक सुंदर अनुभव देऊन त्यांच्या अस्तित्वाची जाणीव करून दिली. श्रीराम समर्थ. साधकजन हो, सुजाता ताई आणि त्यांचा सर्व परिवार यांना नामाचे व श्रींचे अतिशय प्रेम असल्याने संकटात त्यांना प्रथम आठवण झाली ती श्रींचीच आणि म्हणूनच त्यांनी श्रींची कळवळून प्रार्थना केली व नामस्मरण करण्यास सुरुवात केली. अर्थातच ज्यांना नामाची आवड आहे, ज्यांचे श्रींवर प्रेम आहे, त्यांच्यावर श्रींचे लक्ष असणारच. श्री त्यांच्यासाठी धावून जाणारच, त्यांच्या संकटात उडी घेणारच, हे त्रिकालाबाधित सत्य आहे. म्हणूनच तर श्रींनी एका सफाई कामगार ताईंना अतिशय महत्त्वाच्या वस्तू असलेले ते पाकीट मिळवून दिले व त्यांना बुद्धी देऊन ते पोलीस स्टेशनमध्ये भरती करण्यास सुचवले. अहो काय नेम, कदाचित त्या सफाई कामगार ताई म्हणजे श्रीच असावेत.
कारण आपल्या भक्तांसाठी, आपल्या लेकरांसाठी अगदी कोणतेही रूप घेण्यास, अगदी कोणतेही हलक्यात हलके काम करण्यास देखील त्यांना कमीपणा वाटत नाही. श्रीखंड्या बनून नाही का त्यांनी नाथांच्या घरी सेवा केली? गोंदवल्यास भोजनाच्या पंक्ती बसायच्या आधी नाही का स्त्री झाडलोट करून पाने मांडत? प्रेमाने जनाबाईची वेणीफणी केलीच की हो. अहो, आपले थोरपण विसरून ते भक्तांसाठी काहीही करायला तयार होतात. आपला त्यांच्याप्रती भाव शुद्ध आणि प्रेमाचा असावा बस. मग भक्तवत्सल दयासिंधू ममतेने वात्सल्याने ओतपोत श्री काय करतात? झाडलोट करी जनी केर भरी चक्रपाणी, पाटी घेऊनिया शिरी नेऊनिया टाकी दुरी. ऐसा भक्तीसी भुलला नीच कामे करू लागला. जनी म्हणे विठोबाला काय उतराई होऊ तुला. असो. साधकहो, आपल्यापैकी कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे असेच काही अनुभव आले असतील तर इतर साधकांचे श्री महाराजांवरील व त्यांचा प्राण असलेल्या नामावरील प्रेम वृद्धिंगत व्हावेत या पवित्र हेतूने आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.